चा सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा माझ्या बांधवांना विनंती आहे, वेळ झालेला आहे माहिती आहे, परंतु सर्व सिस्टीम लागायला वेळ लागतोच, पण कार्यक्रम मजेदार होईल. आणि प्रभाकर शेठ यांचे प्रथम आभार मानते. दहा वर्षापूर्वी मला या स्टेज दिला होता, परत या स्टेजवरती आम्हा दोन्ही कलावंतांना आमंत्रण दिलं, त्यामुळे धन्यवाद. महाराष्ट्राचे नव्हे तर आता भारताचे सुप्रसिद्ध गायक अजय गायकवाड यांना माझा मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम नमस्कार. आहे का? या अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, संत गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या सर्व महान नेत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहे. त्याच अगोदर मला जन्म देणारे, ही दुनिया दाखवणारे माझे आई वडील आणि माझे गुरुवर्य गीतकार, संगीतकार, गायक समाजभूषण विष्णूजी शिंदे यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहे. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. जरी माझी मूर्ती अन कीर्ती गाजे, तरी आहे डोईवर हे संसार.
रोजे तर तुला तर तुला धन्यवाद. या ठिकाणी माझे सर्व फॅन आलेले आहेत, तसेच मामा ज्यांनी माझा अर्नाळा किल्ल्यावर राजू बागुल विरुद्ध धम्मज्योती शिंदे असा कार्यक्रम ठेवला होता, यांचे मनापासून आभार मानते. आणि प्रत्येक ठिकाणी माझा कार्यक्रम बघायला येतात. बहाडोलीला पण नक्कीच या पाच मेला खूप सुंदर असा कार्यक्रम होणार आहे. प्रभाकर शेठनी दहा वर्षापूर्वी मला या ठिकाणी बोलवलेलं, परत बोलवलेलं आहे. धन्यवाद. म्हणूनच म्हणायचं आहे, जरी माझी मूर्ती आण कीर्ती गाजे, तरी आहे डोईवर हे संसार ओझे. तर तुला तर तुला तर तुला आहे ठाऊक हे भवितव्य माझे, आणि तुझे नाव घेणे बाप्पा गणेशा हे कर्तव्य माझे. म्हणूनच म्हणायचं आहे, मया भाई यांच्याकडनं शंभर रुपये. धन्यवाद दादा. पुत्र पार्वतीचा गुणाचा आहे, आहो देवात देव उच्च स्थानाचा आहे. पुत्र पार्वतीचा गुणाचा आहे, देवात देव उच्च स्थानाचा आहे, सखा पाठीराखा भक्तजनाचा आहे, आणि प्रथम पूजेचा मान बाप्पा गजाननाचा आहे, बाप्पा गजाननाचा आहे. म्हणूनच म्हणायचं आहे, तुला घाली ते साध. मया भाई यांच्याकडनं परत शंभर रुपये, धन्यवाद. तुला घाली ते साध देवा तेरे आशीर्वाद, तुला घाली ते साध देवा तेरे आशीर्वाद,
काली ते साग देवा दे रे आशीर्वाद, तुला काली ते साग देवा दे रे आशीर्वाद.
शिरावर ठेव कृपेची छाया, शिरावर ठेव कृपेची छाया. बापा गणराया शिरावर ठेव कृपेची छाया. छेडिते सप्त स्वर. मया भाई यांचं म्हणणं काय? छेडिते सप्त स्वर दोन्ही जोडून कर, छेडिते सप्त स्वर दोन्ही जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया.
मॉनिटरला जा दादा. हो दादा, आमचा मॉनिटर मॉनिटर मध्ये हॅलो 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 हॅलो.
तोच या सृष्टीचा करता धरता आहे. ही सारी जगभर एकच वार्ता आहे आणि या सृष्टीचा पालन करता एकच आहे शशिकांता, तो गणेश देव खरा या विश्वाचा विघ्न हरता आहे, या विश्वाचा विघ्न हरता आहे. छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया. छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, दोन जोडून कर, छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया. छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, छेडते सप्तस्वर दोन जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया. डोळ्या पुढे तुझी मंगल मूर्ती, गीत गायनाचा हो मिळते हो स्फूर्ती, तुझी जगामध्ये महती, तुझी जगामध्ये महती, मी करते तुझी भक्ती. तुझी जगामध्ये महती, मी करते तुझी भक्ती, मिळू दे मला शक्ती गीत गाया, मिळू दे मला शक्ती गीत गाया. दोन्ही जोडून कर. मया भाई याच्याकडनं शंभर रुपये, धन्यवाद. छेडते सप्तस्वर दोन्ही जोडून कर, छेडते सप्तस्वर दोन्ही जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया.
गायकाचा मॉनिटर मध्ये आवाज द्या ना प्लीज, आम्हाला काही शब्द नाही कळत.
सुख करता तू देवा तू दुःख हरता, सुख करता तूच देवा तू दुःख हरता, दयाळू कृपाळू तूच विघ्न हरता. सुख करता तू देवा तू दुःख हरता, सुख करता तू तूच दुःख हरता, दयाळू कृपाळू तूच विघ्न हरता. जशी दुधावरची साय, जशी दुधावरची साय अन वासराची गाय, तू लेकराला लाविली माया, तू लेकराला लाविली माया. छेडते सप्त स्वर दोन्ही जोडून कर, छेडते सप्त स्वर दोन्ही जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया.
मॉनिटर मध्ये नाही आवाज, आवाजच नाही.
आहे का लक्ष असू द्या. विश्वविधाता म्हणून या जगी, विश्वविधाता म्हणून ज्याची जगी कीर्ती आहे, विश्वविधाता म्हणून ज्याची जगी कीर्ती आहे, त्याच्या सोन्याच्या पावलाने पावन झालेली ही धरती आहे. मयाभाई यांच्याकडनं परत शंभर रुपये, धन्यवाद. त्यांचं म्हणणं काय? विश्वविधाता म्हणून ज्याची जगी कीर्ती आहे, त्याच्या सोन्याच्या पावलाने पावन झालेली ही धरती आहे. तीच या विश्वाला तारणारी शशिकांता श्री गणेशाची मंगल मूर्ती आहे. श्री गणेशाची. आहे का? शब्द फुलांची ही गुंफून माळा,
शब्द फुलाची गुंफून माळा, शब्द फुलाची गुंफून माळा.
माळ पहिली मी हो अर्पित त्याला. मी वाहते जीवन, मी वाहते जीवन तुझ्या चरणी तन मन, मी वाहते अर्पित वाहते जीवन तुझ्या चरणी तन मन, मी वाहते अर्पिते तुझला ही काया, अर्पिते तुझला ही काया. छेड सप्त स्वर दोन्ही जोडून कर, छेडिते सप्त स्वर दोन्ही जोडून कर, प्रथम वंदिते तुला गणराया.
आमचा आवाज मॉनिटर गायिकांचा बी आवाज आहे, आम्हाला काहीच ऐकायला नाही.